लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून मतदारसंघात अनेक विकास कामं करण्यात आलेले आहे. कोट्यावधींचा निधी याकरता प्राप्त करून देण्यात आलेला आहे. नुकताच प्रभाग क्रमांक दहा मधील अशोकनगर येथील श्री सप्तशृंगी माता मंदिर येथे पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा भाजपचे पदाधिकारी महेश हिरे यांच्या हस्ते पार पडलेला आहे.
की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर दुःख हर कष्ट हर दारिद्र्य हर हर हर.
सप्तशृंगी माता मंदिर परिसरात दरवर्षीच नवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटात संपन्न केला जातो. शेकडोच्या संख्येनं भाविकांची या ठिकाणी गर्दी असते. सातपूर परिसरातील भाविकांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेल्या या मंदिराच्या परिसराचं रुपडं पालटण्याचा प्रयत्न आमदार निधीतून केला जात आहे. त्याच माध्यमातून या ठिकाणी पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम हाती घेण्यात येणार असून याच कामाचा शुभारंभ भूमिपूजन सोहळ्यानं करण्यात आलेला आहे. प्रसंगी स्थानिक नागरिकांनी यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या एकूणच विकास कामाचे कौतुक करताना समाधान देखील व्यक्त केले आहे.
कार्यसम्राट आमदार सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून आज या ठिकाणी या ब्लॉकचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं. ताई या अधिवेशनात असल्यामुळं त्या काही इथे येऊ शकल्या नाही, परंतु त्यांच्या पश्चात आपले भाऊ महेश भाऊ या ठिकाणी आले. या ठिकाणी हरिभक्त पारायण अण्णा महाराज आहेर, या सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, निकम काका, या ठिकाणी नगरसेविका आमच्या मावशी रामहरी संभेराव आणि या ठिकाणी खैरे साहेब, आंधळे साहेब आणि या सप्तशृंगी मंडळाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे लाडके बाबूराव मामा भोर आणि नाशिक महानगर या एरियात स्वागत करतो. या ठिकाणी ताईंच्या कामाचा याबद्दल कोणाच्या मनात काही दुमत नाही. मी ताई आमदार झाल्यापासून कुठलाही प्रश्न असो ताई त्या सोडवल्याशिवाय राहत नाही. या छोट्या मोठ्या मी तर म्हणतो या ताईंसाठी या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. त्यांनी तर पूर्ण विधानसभेत आपल्या विधानसभा आमच्या क्षेत्रामध्ये हे कामं केलेच आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगावीशी वाटेल की ज्या वेळेला नाशिक महानगरपालिकेचा भोजने साहेब डीपी आला त्यावेळेला आमच्यासारख्या शेतकऱ्यांवर शहाऐंशी शेतकऱ्यांवर आरक्षण होती, म्हणजे आपली जी जागा होती ती कवडीमोल किमतीने जाणार होती. परंतु ज्या वेळेला आम्ही सर्व सातपूरकरांनी उठाव केला आणि त्या उठावाला ताईंनी आम्हाला योग्य असं मार्गदर्शन केलं, नागपूर असेल Mumbai असेल या ठिकाणी आम्हाला बोलवलं, ज्या ज्या अडचणी होत्या त्या समजून घेतल्या आणि आज त्या ठिकाणी शहाऐंशी आरक्षणापैकी मला वाटतं मोजून एक तीन चार आरक्षण त्या ठिकाणी फक्त शिल्लक राहिले. एवढं मोठं काम ताईंनी या सातपूरकरांसाठी केलंय. ते काम
कार्यक्रम पुढं चालण्याच्या अगोदर आपल्या परिसरातील या मंदिराचे जे संचालक मंडळामध्ये जे होते, जे गुगे काका होते, कार्यक्रमाला आपल्या आमदार ताई या नागपूरला हिवाळी अधिवेशन चालू असल्यामुळे त्या काय उपस्थित राहू शकल्या नाही. त्यामुळे आपल्या कार्यक्रमासाठी महेश भाऊ इथं उपस्थित राहिलेले आहे. तसेच आपले सर्वांचे लाडके, ज्यांचं वारकरी संप्रदायामध्ये सातपूर भागामध्ये खूप असं योगदान आहे आणि ते वेळोवेळी खूप मंदिराला भेटी देत असतात, जिथं प्रवचन कीर्तन असतात ते नेहमी असे उपलब्ध होत असते असे.
दरम्यान प्रभाग क्रमांक दहा मधील अशोकनगर येथील सप्तशृंगी माता मंदिर येथील पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी महेश रे यांच्यासोबतच माजी नगरसेविका माधुरी बोलकर, माजी नगरसेविका इंदुताई नागरे, महाराष्ट्र भाजप प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडळ अध्यक्ष भगवान काकड, रवींद्र जोशी, राजेश दराडे, शिवाजी शहाणे, बाळासाहेब भोजने, गौरव बोडके, तुषार पगार, यशवंत पगार, निलेश भंदुरे, योगेश मालुंजकर, सार्थक नागरे, निलेश जोशी, रवी पालवे, अंबादास अहिरे, रवी भोर, दीपक मौले, श्याम फर्नांडिस, अण्णा महाराज आहेर, शुभम चिखले, शंकर कुर्मी, अंकुश वराडे, सुभाष जगताप, बाबुराव भोर, निवृत्ती खैरे, अरुण देवरे, माणिकराव निकम, अनिल अंदळे, अशोक बच्छाव तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तुषार ढेपले, nashik news, Satpur.